तारीख चार मार्च एकोणीसशे नव्वद. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागलाय. शरद पवारांच्या भोवती कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी आहे. हार, तुरे, पेढे, गुलाल सगळं सगळं. ही गर्दी चिरत एक निरोप शरद पवारांपर्यंत पोहोचतो, राजीव गांधींचा फोन आल्याचा. शरद पवार फोन कानाला लावतात. समोरून राजीव गांधी म्हणतात, शिवाजी बापू शेंडगे जी को मिनिस्टर बनाइये. याच्यानंतर अभिनंदन, शुभेच्छा, जे काय घडायचं ते पुढं घडलं असेल. प्रश्न आहे की केरेवाडीच्या खडकाळ माळावर जन्मलेलं एक सामान्य कुटुंबातलं पोरगं मुंबईतल्या डोंगराचं आणि समुद्रकिनारच्या गोदीचं मालक कसं बनतं? त्यांचा आमदार होण्याचा प्रवास, त्यांचा मंत्री होण्याचा प्रवास, याच्यानंतर ज्या शरद पवारांनी त्यांचं राजकारण मोठं केलं त्याच शरद पवारांनी शेंडगे बापूंचं राजकारण संपवलं का, हा प्रश्न निर्माण होईपर्यंत नेमकं काय घडलं होतं? एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्यातले सगळे प्रस्थापित नेते एका विस्थापित नेत्याच्या शेंडगे बापूंच्या विरोधात का उभे होते, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. सहकार्य, कारस्थानं, राजकीय गणित आणि सामाजिक क्रांती या सगळ्यांनी भरलेला शेंडगे बापूंचा जीवन प्रवास उलगडूयात. नमस्कार, मी हर्षद शेजाळ, तुम्ही पाहताय Bel Bhandar. सांगली जिल्ह्यातल्या आरेवाडीपासून हाकेच्या अंतरावरती असणारं गाव केरेवाडी. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीसला या गावात शिवाजी बापू शेंडगेंचा जन्म झाला. आपल्या नावाला साजेल अशी शेंडगे बापूंमध्ये बंडखोरी होती. स्वतःचं स्वराज्य निर्माण करण्याची ताकद होती आणि शेंडगे बापूंनी हे करून दाखवलं. घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. शेंडगे बापू जेव्हा चार पाच वर्षांचे असतील तेव्हा त्यांचे वडील मृत्यू पावले. ते सुद्धा त्यांच्या गावापासून पन्नास पंचावन्न किलोमीटर असणाऱ्या मिशन हॉस्पिटलमध्ये. म्हणजे एकोणीसशे सदतीस अडतीसची गोष्ट करतोय आपण. त्यावेळी ना वाहनं होती ना सहकार्य करायला इतर कोणी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध होतं. शेंडगे बापू, त्यांचे मोठे भाऊ जे नुकतेच दहा बारा वर्षांचे असतील आणि त्यांच्या मातोश्री. आपल्या वडिलांचं पार्थिव घरी कसं न्यायचं हा प्रश्न होता. सुदैवानं केरेवाडीतलं एक कुटुंब मिरजेत जाऊन वसलं होतं, त्यांनी सहकार्य केलं म्हणून आपल्या वडिलांचं पार्थिव शेंडगे बापू घरापर्यंत आणू शकले. इतक्या हालाकीतनं शेंडगे बापूंचा प्रवास सुरू झाला होता. बापूंच्या मातोश्रींना शिक्षणाचं महत्त्व प्रचंड कळलं होतं. तासगावमध्ये एका निवासी शाळेत शेंडगे बापू शिकत होते. अकरावी पर्यंतचं शिक्षण त्यांनी तिथं पूर्ण केलं. या दरम्यान त्यांना नाटकात काम करायचा, वक्तृत्व स्पर्धेत भाग घेण्याचा छंद होता. राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धांमध्ये त्यांनी प्रचंड मोठी पारितोषिकं कमावली आणि याच्यानंतर नाटकात काम करणारे शेंडगे बापू कोणाच्या लग्नात किंवा इतर कुठल्या कार्यक्रमात सोंग काढायचे.
हाच सोंग काढणारा गडी पुढे जाऊन विधानसभेत अनेका अनेक मोठ्या नेत्याची सोंग उतरवणार होता, त्यांना वास्तव परिस्थिती दाखवणार होता, याची कल्पना त्यावेळेला कुणीही केली नसेल. एकोणीसशे एक्कावन्न बावन्नला शेंडगे बापूंनी अकरावी पास केली. जुन्या काळात दहावीपेक्षा अकरावी पास होण्याला जास्त महत्त्व होतं. बापू पास झाले आणि ते मुंबईला आले. त्यांचे मोठे भाऊ धोंडीराम शेंडगे, जे आपल्या जयसिंग तात्यांचे वडील आहेत, ते मुंबईत एका ठिकाणी कामाला होते. हे काम खूप विशेष आहे मित्रांनो. गुजरात आणि राजस्थानमधून मुंबईतल्या बाजारात विकण्यासाठी शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या यायच्या. त्या बकऱ्या विकल्या गेल्या नाहीत तर त्या बकऱ्यांना चरवायला, दानापाणी करायला, त्यांची निगा राखायला काही लोक पगारी ठेवली जायची. हे काम सांगली, सातारा, सोलापूरमधील दुष्काळ पट्ट्यातील धनगर समाजाचे लोक मोठ्या प्रमाणात करायचे. शेंडगे बापू ज्या वेळेला मुंबईत आले तेव्हा त्यांना हेच काम मिळालं, शेळ्या मेंढ्या चरवण्याचं. बापू या कामावर रुजू झाले त्यावेळी एका मोठ्या अडचणीला ही लोक तोंड देत होती. कोणती होती ती अडचण? की जेव्हा सांताक्रूज, विलेपार्ले आणि माहीमच्या मोकळ्या मैदानात या शेळ्या मेंढ्या चरायला नेल्या जायच्या तेव्हा काही गुंड प्रवृत्तीची लोक या शेळ्या मेंढ्या उचलायचे, हे पालन करणाऱ्या लोकांना मारहाण करायचे आणि पगारी शेळ्या मेंढ्या चरवण्याचं काम ही लोक करायची. त्यांच्या पगारातून हे पैसे कट व्हायचे, काही जणांच्या अंगावर पैसे पडायचे, मोठं नुकसान होतं. बापूंनी याच्या विरोधात संघटन केलं, सगळ्यांना एकत्र केलं. त्यावेळी बृहन्मुंबई महानगरपालिकेने एक डॉक्टर या कत्तलखान्यात दिला होता. गाभण मेंढी किंवा शेळी कापली जाऊ नये याच्याकडे निगा राखण्याचं काम या डॉक्टरचं होतं. डॉक्टरांनी प्रचंड लक्ष दिलं, संघटनेला मजबूती दिली. बी एम सीच्या लोकांना सांगून, पोलिसांना सांगून या घटना रोखण्याचं काम केलं. मात्र डॉक्टरांचं खून झाला. याच्यानंतर बापू हादरले. ते वीस एकवीस वर्षाचे फार फार तर असतील. बापूंनी हे काम सोडून दिलं आणि बापूंनी आपल्या प्रगतीचा म्हणजे गोदीचा रस्ता धरला. गोदी म्हणजे भली मोठी महाकाय गोदामं. ही गोदामं परदेशातून जो माल आयात व्हायचा ते साठवण्यासाठी भल्या मोठ्या महाकाय गोदामांची निर्मिती भारत सरकारने केली होती. पोर्ट ट्रस्टच्या माध्यमातून या गोदी चालवल्या जायच्या. बापू जेव्हा जॉईन झाले, बापूंच्या पाठीशी दोन लोक मोठ्या ताकदीनं उभं राहिली. पहिले होते मनोहर कोतवाल आणि दुसरे होते एस आर कुलकर्णी. इथे नोकरी लागल्यानंतर बापूंनी आपला प्रभाव वाढवायला सुरुवात केली. कामगारांमध्ये बापू प्रचंड लोकप्रिय झाले. बापूंना लोकांनी डोक्यावरती घेतलं. बापू कामगाराचे कंत्राटदार झाले आणि साईड बाय साईड आयात निर्यातीचा छोटेखानी व्यवसाय सुरू केला, जो पुढे चालून खूप मोठा झाला. पोर्ट ट्रस्टमध्ये जेव्हा भरती निघायची त्याच्या आधी एक दोन महिना बापू गावाकडे यायचे. सांगली, सातारा, सोलापूर आणि मराठवाड्यातल्या काही भागात फिरायचे आणि जिथं अन्नाची वानवा होती तिथल्या लोकांना भरतीसाठी तयार करायचे, मुंबईला घेऊन यायचे, स्वतःच्या घरी ठेवायचे आणि पोर्ट ट्रस्टमध्ये नोकरी लावायचे. कोणत्याही प्रकारचा नेता नसताना, कुठलीही ताकद नसताना बापूंनी एकोणीसशे साठच्या दशकामध्ये तीस ते चाळीस हजार लोकांना नोकरीवरती रुजू केलं. तीस ते चाळीस हजार लोक जर एकोणीसशे साठ सत्तरमध्ये नोकरीला लागली असतील, मुंबईत स्थिरावली असतील, तर या स्थिरीकरणामुळं महाराष्ट्रातल्या एकूण परिस्थितीवरती किती मोठा परिणाम झाला असेल याचं गणित तुम्ही स्वतः केलं पाहिजे. आता ही गोष्ट सांगून पटणार नाही. बाळासाहेब ठाकरे एका बाजूला मराठी आणि मुंबई यासाठी झगडत होते, मराठी माणसांना काम मिळावं यासाठी संघर्ष करत होते. बाळासाहेबांच्या धोरणावरती सगळ्यात मोठं काम कोणी केलं असेल तर ते शेंडगे बापूंनी केलं होतं. मुंबईतली बंदरं बंद दाराच्या आड असायची, आत काय सुरू आहे हे कोणालाच कळायचं नाही, प्रवेश बंदी होती. त्यामुळे इथं काम करणाऱ्या परप्रांतीय अधिकाऱ्यांनी इथं प्रचंड मोठा भरणा बाहेरच्या राज्यातल्या लोकांसाठी केला होता. त्याच्यामुळं बापूंनी याला वाचा फोडली. आपल्या भागातली महाराष्ट्रातली लोक मोठ्या संख्येत बंदरात पोर्ट ट्रस्टमध्ये लागावीत, त्यांचे संसार फुलावेत यासाठीचा संघर्ष केला. अगदी दिवार पिक्चर मधल्या अमिताभ बच्चन सारखी हातापाई भांडणं मारामाऱ्या तिथं झाल्या आणि बापूंनी स्वतःचं महाराष्ट्रातल्या लोकांच्या नोकरीसाठीचं मराठी लोकांचं वर्चस्व पोर्ट ट्रस्टमध्ये निर्माण केलं. बापू इतके बंडखोर प्रवृत्तीचे होते हे आपल्याला विशेषपणे सांगावं लागेल. बापूंचा मूळ स्वभाव हा लढवय्या होता. त्यांनी प्रत्येक चळवळीवर आपला ठसा उमटवला. संयुक्त महाराष्ट्र लढ्यात बापूंचं योगदान होतं. केरेवाडीतनं मुंबईत गेलेल्या बापूंना मुंबई महाराष्ट्रात राहावी त्यासाठी संघर्ष करावा असं वाटत होतं. ज्या दिवशी हुतात्मा चौकात गोळीबार झाला, मुंबई महाराष्ट्रात राहावी यासाठी लढणाऱ्यांच्या छातीची चाळण झाली, त्या दिवशी बापू त्याच चौकात आंदोलन करत होते. ती एक गोळी बापूंच्या छातीचा वेध घेता घेता राहिली, हे सत्य आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे. ज्या दिवशी गोळीबार झाला त्या दिवशी उत्तरादाखल दगडफेक आणि पेट्रोलचे गोळे पोलिसांवरती फेकले गेले. या लढ्यात शेंडगे बापूंचं जे योगदान होतं त्याचं क्रेडिट घ्यावं, ताम्रपट मिळवावा यासाठी बापूंचे सहकारी आग्रही होते. पण बापू म्हणाले की मी माझ्या महाराष्ट्रासाठी आणि माझ्या मुंबईसाठी लढलोय, मला कोणत्याच प्रकारच्या पेन्शनचं देणं घेणं नाही. केल्या कर्तृत्वाचा, केल्या कामाचा कधीच गवगवा बापू करत नव्हते. बापूंच्या आयुष्यातला दुसरा सगळ्यात मोठा अध्याय सुरू झाला तो म्हणजे व्यवसायाचा. चणे शेंगदाणे विका पण व्यवसाय करा असं बापू वारंवार सांगायचे. बापूंचा पिंड नोकरीचा नव्हताच. बापूंनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि याच्यानंतर हळूहळू बापूंचा व्यवसाय प्रचंड मोठा झाला. बापूंनी अनेक लोकांच्या पोटाचा प्रश्न सोडवला होता, त्यामुळे बापूंबद्दल प्रचंड आदर लोकांमध्ये निर्माण झाला होता. बापूंची ताकद वाढत होती. बापूंचा जो मूळ पिंड होता समाजकारणाचा, लोकांच्या मदतीला धावून जाण्याचा, त्याचा विस्तार होऊ लागला.
बापूंनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या प्रमाणात व्हावी यासाठी प्रयत्न केले. मुंबईतल्या प्रतिष्ठित भागांमध्ये अहिल्यादेवींची मोठी जयंती साजरी व्हायला लागली, लोक एकत्र यायला लागली. महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागात, मग तो कोकण असो, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात बापूंबद्दल आदर वाढायला लागला आणि बापू धनगर समाजाचे नेते आहेत हे समीकरण जुळायला लागलं. एकोणीसशे पंच्याऐंशी विधानसभा निवडणुकीत बापूंना तिकीट अपेक्षित होतं. वसंतदादाकडे त्यांनी हे तिकीट मागितलं सुद्धा, पण वसंतदादा बोलायला गोड होते. बहुजनांचं आणि दुष्काळातल्या राजकारणाबद्दल काही करावं याबद्दलची त्यांची राजकीय इच्छाशक्ती खूपच जास्त कमी असल्याचं अनेक उदाहरणात दिसून आले. वसंतदादांनी नकारही दिला नाही आणि होकारही दिला नाही, बापूंना झुलवत ठेवलं. दरम्यानच्या काळात आपल्याच पैपाहुण्यातल्या एका पोलीस पाटलाला राजीनामा द्यायला लावला, नोकरी सोडायला लावली आणि काँग्रेस तिकीट त्यांच्या हातात ठेवलं आणि तो उमेदवार विजयी झाला. त्यांचं नाव होतं विठ्ठल दाजी पाटील. पुढं चालून बापूंचं समाजकार्य मोठं होत असताना अनेक जण बघत होते. मुंबईच्या सगळ्यात मोठ्या सभागृहांपैकी एक मानल्या जाणाऱ्या षण्मुखानंद सभागृहात अहिल्यादेवींची भव्य दिव्य अशी जयंती साजरी झाली. महाराष्ट्रातला धनगर समाज हा बापूंचा ऐकतो, बापूंच्या मागे येऊ शकतो याची कल्पना शरद पवारांना आली होती. मात्र विधानसभेचं तिकीट मिळण्यासाठी एक खूप मोठ्या ऐतिहासिक मेळाव्याचं साक्षीदार शरद पवारांचं होणं बाकी होतं. तो दिवस उजाडला एकोणीसशे एकोणनव्वदला, ज्या वेळेला शिवाजी बापू शेंडगेंनी सांगलीच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये भली मोठी विक्रमी सभा घेतली आणि आपली ताकद दाखवून दिली. आता मी या सभेला विक्रमी का म्हणतोय, कारण लक्षात घ्या, एकोणीसशे एकोणनव्वदला टी व्हीवरती रामायण लागायचं, ते रविवारी प्रसारित व्हायचं. या वेळेला संचारबंदी आहे की काय असे रस्ते ओसाड पडायचे, लोक घरातून अजिबात बाहेर पडत नव्हते. अशा वेळी बापूंनी स्टेडियम फुल भरवलं. जितकी गर्दी आत होती तितकीच गर्दी बाहेर होती. धनगरी ढोल, घोंगडी, भंडारा, पिवळे फेटे, सांगलीला एक वेगळं रूप आलं होतं. आणि मला वाटत नाही की त्याच्या आधी इतकी भली मोठी विक्रमी सभा कुठल्याही नेत्यानं घेतली असेल. ती सभा इतकी मोठी होती की राजीव गांधींना यायला वेळ होता, लोक बसून वैतागली होती. तर काही लोक जेवणाला, नाश्त्याला काही हॉटेल्समध्ये गेली, ते हॉटेल्स तुडुंब भरले, हॉटेलमधले जेवणाचे पदार्थ संपले, पाणी संपलं. अशी वेळ आली की हॉटेलमधलं सगळं संपलं आणि दरवाजे बंद करण्याची वेळ त्यावेळेला आली होती. याच्यावरून विचार करा की ज्या दिवशी रामायण पाहायला संचारबंदीसारखी वेळ असते, ज्या वेळेला अख्खी सांगली सुरू आहे का बंद आहे ते कळत नाही, त्या दिवशी बापूंनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी जमावली होती. राजीव गांधी या सभेला आले. राजीव गांधींच्या गळ्यात बापूंनी धनगरी ढोल दिला, खांद्यावरती धनगरी घोंगडं ठेवलं आणि बापू म्हणाले, धनगर प्रश्नांचं, धनगर मुद्द्यांचं, धनगर विकासाचं जे भिजतं घोंगडं आहे ते मी तुमच्या म्हणजे राजीव गांधींच्या खांद्यावरती ठेवलंय आणि धनगर विकासासाठीची कमिटमेंट तुम्हालाच करावी लागेल. धनगर प्रश्न स्वतःच्या खांद्यावरती स्वतःचे प्रश्न समजून तुम्हाला ते सोडवावे लागतील. राजीव गांधींनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला होता. बापू एकोणीसशे नव्वदच्या विधानसभेत विजयी झाल्यानंतर बापूंना कॅबिनेट मंत्री करा म्हणूनचा कॉल राजीव गांधींनी केला होता. या किस्स्यामध्ये सुद्धा गोम आहे. राजीव गांधींनी मंत्री करा असं सांगितलं असताना ते कॅबिनेट करा की राज्यमंत्री करा हे सांगितलं नव्हतं, पण शरद पवारांनी बापूंना राज्यमंत्री केलं होतं. बापूंची ही पहिलीच टर्म होती. आणि याच्यानंतर धनगरांच्या राजकीय प्रवासातला एक खूप मोठा अध्याय सुरू झाला, तो म्हणजे सत्तेच्या राजकारणाचा. एक किस्सा सांगतो. आदिवासी समाजात शिक्षणाचं प्रमाण अत्यल्प होतं. मुलं मुली शाळेला येत नव्हते. ती संख्या वाढावी म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याच्या उपस्थितीसाठी एक रुपयाचा उपस्थिती भत्ता देण्याचा निर्णय सरकारनं घेतला. बापूंनी विधिमंडळात आपलं म्हणणं मांडलं. जी अवस्था आदिवासी समाजाची आहे तीच अवस्था धनगर समाजाची आहे. धनगर समाजाचं दुखणं आणि आदिवासी समाजाचं दुखणं हे काय वेगळं नाही. त्याच्यामुळं हा जो उपस्थिती भत्ता आदिवासी प्रवर्गात दिला जातो तो धनगर समाजासाठी देण्यात यावा अशी बाजू ठामपणे बापूंनी मांडली आणि प्रचंड मोठा पाठपुरावा करून ही मागणी मान्य करून घेतली. शाळेत गेल्यानंतर उपस्थितीचा भत्ता मिळतो, यामुळं गोरगरीब धनगराची किती पोरं त्यावेळेला शिकली असतील, त्यांचं त्यावेळी शिकणं आत्ताच्या पिढीसाठी किती महत्त्वाचं असेल आणि आत्ताची जी धनगरांची विकसित पिढी दिसते त्याच्यामध्ये ह्या एक रुपया उपस्थिती भत्त्याचं किती मोठं योगदान आहे याचा विचार तुमचं तुम्ही करा. शेंडगे बापू ज्यावेळेला मुंबईत स्थायिक झाले तेव्हापासून त्यांनी समाजकार्यासाठी प्रचंड काम केलं. एकोणीसशे पासष्ट पासून धनगर एस टी आरक्षण लढ्यात त्यांचा सक्रिय सहभाग होता. या सहभागात त्यांना अनेक गोष्टी बघायला मिळाल्या. एकोणीसशे पासष्टला जो लढा सुरू झाला होता, एकोणीसशे पंच्याण्णव उजाडेपर्यंत एस टी आरक्षणाच्या लढ्यात फारसा मोठा काही बदल घडला नव्हता. त्यामुळं जे मिळतंय ते घ्यायचं, आपली ताकद वाढवायची आणि लढायचं ही रणनीती बापूंनी आखली होती. शरद पवार ज्यावेळेला एन टीचं आरक्षण देऊ पाहत होते तेव्हा अनेक संघटना, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचा याला विरोध होता. पण बापूंचं म्हणणं होतं की आत्ता जे मिळतंय ते घेऊ, जे मिळवायचे त्यासाठी पुढं प्रयत्न करू. एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे पंच्याण्णव तीस वर्षांचा लढा लढला. या दरम्यान धनगर समाजाची परिस्थिती जैसे तेच होती. वेठबिगारी, वीट भट्टीवरती काम, ऊसतोड मजूर म्हणून धनगर समाज काम करत होता. अत्यंत हालाकीची परिस्थिती बनली होती. ज्यावेळी गावातनं लोक बाहेर पडायची, मुंबई पुण्याला जायची, तेव्हा जगायला चाललोय हा शब्द वापरला जायचा. शरद पवारांनी एस टी आरक्षण देण्यापासून आपले हात आधीच झटकले होते.
शरद पवारांचं म्हणणं होतं की केंद्राकडे एस टी आरक्षणाचा विषय आहे, ते आरक्षण मी काही देऊ शकत नाही, एन टी सीचं आरक्षण देऊ शकतो. आणि बापूंनी ते आरक्षण स्वीकारलं आणि हे आरक्षण स्वीकारल्यानंतर साडेतीन टक्क्याचं आरक्षण मिळालं. अनेकांनी बापूंवरती टीका टिप्पणी केली. बापूंच्या वतीने बाजू मांडणाऱ्याचं म्हणणं हे आहे की साडेतीन टक्क्याचं पावणे चार टक्के आरक्षण सुद्धा टीका टिप्पणी करणाऱ्यांना करता आलं नाही, सत्ता येऊन सुद्धा एस टी आरक्षण देता आलं नाही, त्यामुळे एन टी आरक्षण स्वीकारल्याची बापूंची बाजू आहे ती अशा पद्धतीनं मांडता येते की बापूंनी एन टी सीचं आरक्षण स्वीकारलं आणि शेतमजूर, वीटभट्टी कामगार, ऊसतोडी करणाऱ्यांची मुलं डॉक्टर, इंजिनियर्स व्हायला लागली. साडेतीन टक्के आरक्षणामुळे जी काही लाखो त्याच्यामध्ये बापूंचं योगदान महत्वाचं आहे असं वारंवार बोललं जातं. एन टी सीचं आरक्षण मिळालं पण ते टिकेल याच्यावरती प्रचंड मोठे प्रश्नचिन्ह होते. दोन हजार चारला एका पी डब्ल्यू खात्यात काम करणाऱ्या इंजिनियरने हे आरक्षण चॅलेंज केलं आणि बापूंच्या नंतर हे आरक्षण टिकवण्यासाठी त्यांच्या वारसदारांनी प्रयत्न केले. सर्वोच्च न्यायालयापर्यंतची लढाई झाली आणि एन टी सीचं आरक्षण टिकलं. आज आपण पाहतो की अनेक आरक्षण मिळतात आणि रद्द होतात, पण बापूंनी दिलेलं हे जे साडेतीन टक्क्याचं आरक्षण आहे ते टिकून राहिलं. बापू मंत्री असताना उपस्थिती भत्ता लागू केला, एन टी सीच्या ज्या जाचक अटी होत्या त्या रद्द केल्या. यानंतर बापूंनी आपलं पूर्ण लक्ष आरेवाडीच्या बिरोबा वनात घातलं. आरेवाडीचा बिरोबा म्हणजे चार ते पाच राज्यांची सांस्कृतिक राजधानी. लाखो भक्त इथे येत असतात. आत्ता जे आरेवाडीचं बिरोबा मंदिर दिसतं ते आधी तसं नव्हतं. त्याच्या जीर्णोद्धारासाठी बापूंनी ठामपणे प्रयत्न केले. ठामपणे यासाठी म्हणतोय कारण काही जणांचं मत होतं की बिरोबाचं मंदिर आधी जसं होतं तसंच राहावं, मंदिराला हात लागू नये. प्रचंड मोठा वाद झाला होता, प्रचंड मोठा संघर्ष झाला. बापू ठामपणे उभे राहिले. फक्त बिरोबा मंदिरासाठी बापूंनी तोंडी आश्वासनं आणि तोंडी मदत केली नाही. बिरोबा मंदिरच्या बांधकामासाठी आरेवाडीतल्या पुजाऱ्यांची फौज एकत्र केली आणि कर्नाटकासह इतर राज्यात स्वतः उपस्थित राहून अनेक दौरे केले. मंदिराचं बांधकाम बघितलं, मंदिराची शिखरं बघितली आणि कशा पद्धतीनं मंदिर असलं पाहिजे अशा पद्धतीचा आराखडा तयार करण्यात आला. या दौऱ्यांच्या दरम्यान त्यांच्यासोबत आर्किटेक्ट सुद्धा असायचे. बापूंनी हा पुढाकार घेतला आणि बिरोबाचं मंदिर बांधण्याचं काम सुरू झालं. यावेळी बापूंनी स्वखर्चानी मंदिरासाठी लागणारे दगड, रेती, वाळू पुरवण्याचं काम बापूंनी केलं होतं. आत्ता बिरोबा मंदिराचं जे वैभव संपन्नता दिसते त्याच्यामध्ये मोठं योगदान बिरोबाचं भक्त असलेल्या बापूंची होती, हे नाकारून चालणार नाही. बापू ज्या वेळेला मंत्री होते त्यावेळी त्यांनी शासकीय पातळ्यांवरती अहिल्यादेवींची जयंती आणि पुण्यतिथी व्हावी यासाठीचे प्रयत्न सुरू केले. मार्च एकोणीसशे नव्वदला बापू आमदार झाले. त्याच्यानंतर तेरा ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची शासकीय स्तरावरची पुण्यतिथी सुरू झाली आणि ती सुद्धा मंत्रालयातल्या सहाव्या मजल्यावर. बापूंची क्रेज ही महाराष्ट्रभर वाढत होती.
कोणत्याही राजकीय पक्षातला कुणीही धनगर असेल तो गट तट विसरायचा आणि बापूंच्या समोर येऊन उभा राहायचा. असाच एक किस्सा इचलकरंजीत घडला होता. इचलकरंजीत कल्लाप्पाण्णा आवाडे आणि रत्नाप्पा कुंभार हे दोन राजकीय गट होते. त्यावेळेला या गटातला माणूस त्या गटाकडे ढुंकूनही बघत नव्हता. बापूंची क्रेज ही पक्षाच्या गटातटाच्या पलीकडची होती. बापू एकदा इचलकरंजीला आले होते. तो किस्सा खूप महत्त्वाचा आहे. इचलकरंजीत दोन गट होते, एक रत्नाप्पा कुंभारांचा आणि दुसरा कल्लाप्पाण्णा आवाडे यांचा. बापू आवाडेंच्या घरी थांबले. अशा वेळी रत्नाप्पा कुंभारांचे म्हणजे विरोधी गटातले सगळे धनगर कार्यकर्ते फक्त बापूंना बघायला कल्लाप्पाण्णा आवाडेंच्या घरी प्रचंड मोठी गर्दी करून जमले. आवाडे आश्चर्यचकित होते की आजवर जे झालं नाही आणि उद्याही जे कधी होणार नाही ते म्हणजे माझ्या विरोधी गटाचे कार्यकर्ते माझ्या घरात आले. बापू हे फक्त तुम्ही शक्य करू शकता हे आवाडेंनी बोलून दाखवलं होतं. महाराष्ट्रभरातला धनगर हा बापू नावाच्या छत्रांखाली एक होत होता आणि नेहमी विखुरल्या गेलेल्या, संभ्रमात असणाऱ्या, बुजऱ्या असणाऱ्या समाजाला दिशा देण्याचं, आर्थिकरित्या सक्षम करण्याचं आणि एक सामाजिक क्रांती घडवण्याचं काम बापू करत आहेत. हे पाहून अनेक राजकीय पक्षांची, राजकीय नेत्यांची पायाखालची वाळू सरकायला सुरुवात झाली. एकोणीसशे पंच्याण्णव विधानसभा निवडणूक येईपर्यंत बापूंच्या विरोधातला जातीवादी राजकारणाचा प्रचार सुरू झाला. बापूंनी धनगर एकीकरणाचा जो प्रयत्न केला याच्यामुळं धनगरांची राजकीय समज वाढायला लागली. तुम्ही ती कथा ऐकली आहे का हो, बाल हनुमानाची? म्हणजे हनुमान ज्यावेळेला जन्माला येतो त्याच्यामध्ये प्रचंड ताकद असते. तो सूर्याला गिळायला निघतो आणि इंद्राला याची भीती वाटते. तो वज्र फेकून मारतो, ते हनुमानाच्या हनवटीवरती लागतो, हनुमान कोसळतो आणि प्रचंड शक्ती असलेल्या हनुमानाला शाप दिला जातो की तू तुझ्या शक्ती विसरून जाशील. धनगर राजकारणाच्या बाबतीत तेच झाले. धनगर जेव्हाही सूर्याला गवसणी घालण्याचा प्रयत्न करतो, धनगर राजकारण जेव्हा उभं राहत असतं तेव्हा प्रस्थापितांचे वज्रघात होतात, असा पराभव केला जातो. असं राजकारण होतं की परत धनगर राजकारण उभंच नाही झालं पाहिजे, निर्माणच नाही झालं पाहिजे. बापूंच्या पराभवाचे प्रयत्न एकोणीसशे पंच्याण्णवची विधानसभा निवडणूक येता येता सुरू झाली. बापूंच्या विरोधात सांगली जिल्ह्यातले सगळे प्रस्थापित नेते एकत्र झाले होते. आत्ता जो विकास आघाडी नावाचा जो प्रयत्न होतोय तोच प्रयत्न बापूंच्या पराभवासाठी झाला होता. वसंतदादांचा जो गट होता तो वसंतदादांचे भाऊ विष्णू अण्णा यांच्याकडे होता. राजाराम पाटलांचंही निधन झालं होतं. जयंत पाटलांचाच वरदहस्त अजितराव घोरपडे जे बापूंच्या विरोधात निवडणूक लढवत होते त्यांच्यावरती होता. घोरपडे हे बापूंचेच माणूस आहेत हे त्यावेळी समीकरण सिद्ध झालं होतं आणि बापू एकटे पडले होते. पण शरद पवार त्यांच्या पाठीशी आहेत असा एक आत्मविश्वास बापूंना होता. बापूंचा प्रचार सुरू होता आणि सांगता सभा मिरजेतल्या मालेगावात झाली. शरद पवार भाषण करतात. भाषणाचा शेवट करताना शरद पवार एक वाक्य बोलतात आणि निवडणूक तिथंच फिरते. शरद पवार बोलतात, उगवत्या सूर्याला नमस्कार करा. शेंडगे बापूंच्या विरोधातला जो उमेदवार होता अजितराव घोरपडे, त्यांचं चिन्ह हे उगवता सूर्य हे होतं. शरद पवारांच्याच त्या विधानामुळं बापूंचा पराभव झाला. ज्या शरद पवारांनी बापूंना नव्वदला तिकीट दिलं, निवडून आणलं, राज्यमंत्री केलं आणि पंच्याण्णवला तिकीट देऊन आपल्याच पक्षातल्या उमेदवाराचा पराभव केला आणि अशा वेळेला बापूंचा पराभव केला ज्या वेळेला युती सरकार सत्तेत येण्याची चिन्ह होती. गोपीनाथ मुंडे आणि बाळासाहेब ठाकरेंचा करिझमा महाराष्ट्राला कवेत घेत होता. आपल्यासाठी प्रत्येक एक आणि एक आमदार सत्तेसाठी महत्त्वाचा हे शरद पवारांना माहिती असताना सुद्धा त्यांनी बापूंचा पराभव होऊ दिला. या पराभवामागं धनगर समाज, ओबीसी समाज, भटके विमुक्त विस्थापितांचं राजकारण उभं करण्याचं जे बापूंनी मांडलेलं मॉडेल होतं ते फेल करण्याचा हा प्रयत्न होता का? हा प्रश्न मला वारंवार पडतो. आज बापूंची जयंती साजरी होते, बापूंची पुण्यतिथी साजरी होते आणि त्यावेळेला केरेवाडीत एक छोटेखानी कार्यक्रम होतो, नेते जमतात आणि निघून जातात. आज शेंडगे बापू राष्ट्रवादीच्या पोस्टरवरती सुद्धा दिसत नाहीत. हे तेच शेंडगे बापू होते जेव्हा एकोणीसशे नव्याण्णवला शरद पवारांनी काँग्रेस सोडली, ते दिल्लीतून मुंबईत आले तेव्हा पवारांना पाठिंब्याचा पहिला हार घालणारा नेता कोण असेल तर ते शिवाजी बापू शेंडगे होते. ना त्यावेळेला आर आर पाटील त्यांच्यासोबत आले, ना जयंत पाटील सोबत आले, ना प्रफुल्ल पटेल, ना छगन भुजबळ. फक्त शिवाजी बापू शेंडगे एकटे काँग्रेसचे असे नेते होते जे शरद पवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. ह्याच शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या पोस्टरवर शेंडगे बापू क्वचितच दिसतात. हे राजकारण आहे. बापूंच्या ह्या एकूण जीवन प्रवासातून आपण काय शिकायचंय की राजकारणाचं जे मॉडेल बापूंनी मांडलं की आधी उद्योजक व्हा, पैसा कमवा, मग समाजकारण करून माणसं कमवा आणि मग राजकारण करा. शेंडगे बापूंचं यशस्वी राजकारणाचं मॉडेल आपल्या सोबत आहे. हे मॉडेल मोठं करूयात आणि विस्थापित, उपेक्षित, भटके विमुक्त, धनगर, ओबीसी, मायक्रो ओबीसींचं नेतृत्व उभं राहण्यासाठी प्रयत्न करूयात. बापूंचा जीवन प्रवास हा पंधरा ते वीस मिनिटात मावणारा अजिबात नाही, तो एका पुस्तकाचा विषय. अशाच कर्तबगार लोकांचं कर्तृत्व पुढे आणण्यासाठी Bel Bhandarला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.